श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शनिवारी म्हणजेच तीस डिसेंबरला आहे संकष्टी चतुर्थी. या वर्षातील शेवटची चतुर्थी ही आहे आणि या दिवशी आपल्याला एका लिंबाचा उपाय करायचा आहे. लिंबू हे आरोग्याच्या दृष्टीने कितीतरी महत्त्वाचे आहे हे आपल्याला माहीतच आहे, पण त्यासोबतच वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा लिंबाचे अनेक फायदे आहेत. लिंबू जे आहे तर ते नकारात्मक शक्ती नष्ट करण्याचं काम करत असतं. तसेच घरातील जे काही वास्तुदोष आहेत तर ते वास्तुदोष संपून घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचं काम हे सुद्धा लिंबू करत असतं. आणि असाच आपल्याला या लिंबाचा एक उपाय हा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. योगायोग म्हणजे या दिवशी शनिवार सुद्धा आहे. तुम्ही हा उपाय प्रत्येक शनिवारी केला तरीही चालतो. या दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे, त्यासोबतच शनिवार आलेला आहे, त्यामुळे वास्तुदोष नष्ट होण्यासाठी आणि आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन मिळावं, तसेच आपल्या पतीची सुद्धा प्रगती आणि भरभराट व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी मी तुम्हाला अगदी छोटे छोटे उपाय सांगणार आहे. ज्यांना जास्त वेळ नाही तर त्यांनी हे छोटे छोटे जे उपाय आहेत तर ते संकष्टी चतुर्थीला केले तरीही चालेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असलेलं जास्वंदीचं फूल हे लाल रंगाचंच जास्वंदीचं फूल असावं, हे अर्पण करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ही सुद्धा बाप्पांना अर्पण करायची आहे. तुम्ही एवढं जरी केलं तरी सुद्धा बाप्पा जे आहेत तर ते तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुम्हाला त्यांचा आशीर्वाद देतात आणि तुमच्या आयुष्यात जी काही विघ्ने आहेत तर ती दूर होतात. आपण गणपती बाप्पांना सुखकर्ता म्हणतो, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये सुख घेऊन येणारे, आणि दुःखहर्ता म्हणजे आपल्या आयुष्यातील दुःखांचा नाश करणारे असे हे बाप्पा आहेत. आणि ते एवढे साधे भोळे आहेत की त्यांच्या भक्तांनी अगदी साधी जरी सेवा केली तरी सुद्धा ते त्यांना भरभरून आशीर्वाद हे देत असतात. त्यासोबतच तुम्ही या दिवशी जेवढं जमेल तेवढं गणपती बाप्पांचे जे मंत्र आहेत, श्री गणेशाय नमः, ओम गण गणपते नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवम सर्व कार्येषु सर्वदा, तर या मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जमेल तेवढं किंवा तुम्ही किमान एकशे आठ वेळेला तरी जप करायचा आहे. आणि हा जप तुम्ही तुमच्या गणपती बाप्पांसमोर बसून करा. मंदिरामध्ये जाऊन जर हा जप केला तर अतिशय चांगलं, कारण मंदिरामधलं जे वातावरण आहे तर ते घरातल्या वातावरणापेक्षा जास्त सकारात्मक असतं आणि तिथे जे गणपती बाप्पांचं जे दैवी तत्व आहे तर ते जास्त प्रमाणात असतं.
त्यामुळे नक्की तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा जप करू शकता. गणेश मंदिरामध्ये जाऊन या दिवशी गणपती बाप्पांचं दर्शन अवश्य घ्या. तसेच आपल्याला गणपती बाप्पांना मोदकाचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी चंद्राचं दर्शन जरी केलं तरी सुद्धा आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. बरेच जण या दिवशी व्रत करतात, उपवास करतात. जे व्रत करतात, उपवास करतात, तर एका वर्षामध्ये गणपती बाप्पा त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल हे घडवून आणत असतात. त्यासोबतच काही जण जे आहेत तर ते रोज संकटनाशन स्तोत्र जे बाप्पांचं आहे तर ते सुद्धा म्हणत असतात. आता रोज म्हणणे जरी शक्य नसेल तरी सुद्धा तुम्ही या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एकवीस वेळा संकटनाशन स्तोत्र म्हटलं तर याचे सुद्धा आपल्याला निश्चितच चांगले असे फळ गणपती बाप्पा हे देत असतात. त्यासोबतच इदम दुर्वादलम ओम गण गणपते नमहा तर हा मंत्र म्हणत तुम्हाला एकवीस दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. काय करायचं, एक दुर्वा हातामध्ये घ्यायची, इदम दुर्वादलम ओम गण गणपते नमहा असं म्हणायचं, गणपती बाप्पांच्या चरणावर ठेवायची. त्यानंतर दुसरी दुर्वा घ्यायची, इदम दुर्वादलम ओम गण गणपते नमहा असं म्हणायचं, पुन्हा ती त्यांच्या चरणावर ठेवायची. असं करत आपल्याला एकवीस वेळेला हा मंत्र म्हणत एकवीस दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी यातील दोन किंवा पाच दुर्वा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये एका पिवळ्या कपड्यामध्ये किंवा लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवू शकता. यामुळे तुमच्या पैशासंबंधीच्या जर काही समस्या असतील तर त्यासुद्धा दूर व्हायला मदत होते. त्यासोबतच तुम्ही एका लाल कपड्यावरती गणपती बाप्पांच्या जवळ एक सुपारी ठेवा. त्या सुपारीला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि धूप दीपाने ओवाळायचा आहे आणि त्यानंतर एका लाल कपड्यामध्ये बांधून तिथेच ठेवायचं आहे. आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी ही जी पोटली आहे म्हणजे ही जी सुपारी आहे तर ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमी जी आहे तर ती येत नाही. आता पाहूया की एका लिंबाचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे हळदी कुंकू, मीठ आणि तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू घेताना ते व्यवस्थित असावं, त्याला डाग पडलेलं असं लिंबू घेऊ नका. कोरं करकरीत लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे. लिंबू जे आहे तर ते कुठेही किडलेलं नसावं, कुठेही त्याला होल नसावं, तसंच त्याच्यावरती डाग नसावेत. बऱ्याच लिंबांवरती आपण बघतो की डाग असतात, त्यामुळे आपल्याला नवीन लिंबू घ्यायचा आहे, ताजं लिंबू घ्यायचं आहे, शिळं लिंबू घेऊ नका. आणि असं आपल्याला कोरं आणि करकरीत एक लिंबू घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो उपाय आहे तर तो तुम्ही दिवसभरात कधीही करा किंवा तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला जर केला तर अतिशय उत्तम आहे. घरातील आपल्या नकारात्मकता कमी करण्याचं काम हे लिंबू करत असतं. त्यासोबतच मीठ जे आहे तर ते सुद्धा नकारात्मकता कमी करत असतं. हे जे लिंबू आहे तर ते तुम्हाला मधोमध चिरायचं आहे. लक्षात ठेवा, लिंबू चिरताना ते उभं कधीही चिरायचं नाही, तर ते नेहमी आडवं चिरावं. शक्यतो सगळेच लिंब चिरताना आडवं चिरत असतात, परंतु जर कोणाला माहीत नसेल तर सांगते, उभं लिंबू आपण केव्हा चिरतो की जेव्हा जर कोणाला उतारा वगैरे द्यायचा असेल तर आपण हे उभं लिंबू चिरत असतो, परंतु आपण रेग्युलर जेव्हा लिंबू चिरतो तेव्हा ते आडवं चिरायचं आहे. त्यामुळे आपल्याला या उपायासाठी सुद्धा आडवं लिंबू चिरायचं आहे.
यानंतर लिंबाचे आपल्याला दोन समांतर भाग करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला एका भागावरती हळद लावायची आहे. म्हणजे वरून आपण ज्या पद्धतीने लेपन करतो एखाद्या गोष्टीला तर त्या प्रकारे लिंबाला म्हणजे लिंबाची जी चिरलेली बाजू आहे, ज्या बाजूतून रस निघतो तर त्या साईडला, सालीच्या बाजूला नाही, तर त्या बाजूला आपल्याला हे जे हळद आहे तर ते लावायचं आहे आणि एका अर्ध्या पुडीला आपल्याला काय करायचं आहे तर कुंकू लावायचं आहे. म्हणजे एका लिंबाचे दोन भाग करायचे, एका भागाला हळद लावायची, एका बाजूला कुंकू लावायचं आणि हे आपल्याला सालीच्या बाजूला नाही लावायचं तर ज्या बाजूला त्या लिंबाचा रस आहे तर त्या बाजूला लावायचं आहे. आता ह्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर थोडंसं तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा छोट्या वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे आणि अशा आपल्याला छोट्या दोन वाटी घ्यायच्या आहेत आणि हे मीठ दोन्हीही वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो काही मुख्य दरवाजा आहे आणि मुख्य दरवाजाचा जो उंबरा आहे तर त्याच्या बाहेर आपल्याला दोन्ही बाजूला म्हणजे उंबऱ्याच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला सुद्धा ह्या ज्या वाट्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि या वाटीमध्ये काय असणार आहे, मीठ असणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे लिंबू ठेवायचं आहे. लिंबाची जी सालीची बाजू आहे तर ती आपल्याला खाली करायची आहे, म्हणजे मिठावरती त्या सालीची बाजू येईल आणि आपण जे हळद कुंकू लावलेलं आहे तर ती बाजू वरच्या बाजूला येईल. अशा प्रकारे हे लिंबू ठेवायचं आहे. यामुळे काय होणार आहे, आपल्या घरामध्ये मुख्य दरवाजातूनच सगळ्या शक्ती आतमध्ये येत असतात, तर यातील ज्या वाईट बाधा आहेत, ज्या काही निगेटिव्ह लहरी आहेत तर त्या शोषून घेण्याचं काम हे लिंबू करणार आहे आणि मीठ सुद्धा करणार आहे आणि घरातील आपल्या वातावरण जे आहे तर ते सकारात्मक राहायला यामुळे मदत होणार आहे. आणि जेव्हा घरातलं वातावरण सकारात्मक होतं तेव्हा आपोआपच आपल्या घरामधील जे कलह आहेत, वादविवाद आहेत किंवा आपल्या घरातील लोकांची कधी कधी मनस्थिती अचानक बिघडते तर या गोष्टी नष्ट होतील. आणि जेव्हा नकारात्मकता नष्ट होते आणि जेव्हा आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी खेळती राहते तेव्हा नक्कीच आपल्या घराची जी प्रगती आहे तर ती प्रगती होत असते. कारण नकारात्मकता ही एक अशी गोष्ट आहे की जी आपल्या प्रगतीमध्ये खूप वेळेला बाधा आणण्याचं काम करत असते. असा हा नकारात्मकता नष्ट करण्याचा वास्तुशास्त्रामध्ये अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे, जो प्रत्येकाला परवडेल असा आहे, प्रत्येकाला करता येईल असा आहे. आणि हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीला केल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर हे जे लिंबू आहे, लिंबू आणि मीठ हे थोडंसं दूर जाऊन तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाखाली मातीमध्ये विसर्जित करायचं आहे. तर नक्कीच तुम्ही हा उपाय करा, आपल्या घरातील नकारात्मकता यामुळे नक्कीच नष्ट होते.